आज या ठिकाणी व्यापाऱ्यांनी कॉर्नर ते जागृती टाकी दरम्यान वाहतुकीस जो अडथळा निर्माण होतोय त्या संदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हा प्रश्न आजचा नाही, ही प्रमुख बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये उदगीर शहरातील सर्व लोक किंवा उदगीर तालुक्यातील सर्व गावची लोक या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू आणि त्यांना लागणाऱ्या सर्वच वस्तू खरेदीसाठी या प्रमुख बाजारपेठेमध्ये येत असतात. या ठिकाणी वारंवार अनेक वेळेस ठेलेवाल्यामुळं या ठिकाणी वाद निर्माण झालेले आहेत, वाहतुकीस अडथळा निर्माण झालेला आहे. प्रशासनाला वारंवार या ठिकाणी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या ठेले ठेलेवाला म्हणजे तो एका ठिकाणी थांबू शकत नाही, त्यांनी फिरत व्यापार करावा. पण या वारंवार होणाऱ्या वाहतुकीस अडथळ्यामुळं नगरपालिकेने त्या ठिकाणी नो हॉकर झोन जाहीर करून सुद्धा हे ठेलेवाले या ठिकाणी त्यांचे जो अतिरेक आहे हे थांबत नसल्यामुळं या ठिकाणी नेहमीच वादाचे प्रसंग या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळं उदगीरची सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता या परिसरामुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळं प्रशासनानं याची गंभीर नोंद घ्यावी व या ठेलेवाल्यांचा बंदोबस्त या ठिकाणी करावा व या ठिकाणची जो वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय, व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं तात्काळ थांबवावा. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व व्यापाऱ्यांसोबत ताकदीने या ठिकाणी सहभागी आहे.
पत्तेवार चौक ते जागृती टाकीज हा रस्ता पूर्ण वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा. तिथे प्रत्येक म्हणजे सकाळी साडेआठ पासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत गाडे, ठेले आणि ऑटोवाले थांबलेले असतात. रहदारीसाठी तिथून चालणं सुद्धा मुश्किल आहे आणि स्त्रिया सुद्धा रात्रीच्या वेळेच्या भाजीपाला घ्यायला त्यांना सुद्धा तो त्रास होतोय. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की तिथं नो नो हॉकर झोन असल्यामुळं त्या नो हॉकर झोनचीच आम्हाला अंमलबजावणी करण्यात यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.